हॅलो, माझं नाव आहे Sarika Sutar. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर तुमच्या घरात 7 ते 8 वर्षांचे लहान लेकरं असेल तर त्यांच्यासाठी मी खूप सोप्या पद्धतीत कोडं घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुमच्या लेकरांची बुद्धी. तर चला प्रश्नाकडे जाऊ. मी तोंडात जातो पण अन्न नाही, दात स्वच्छ करतो, मी कोण? तर हे सगळ्यांना माहीत आहे. तर दात स्वच्छ कोण करतं? तर याचं उत्तर आहे टूथब्रश. तर चला दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. मी बसतो पायावर पण मी खुर्ची नाही, बाहेर जाताना वापर करतात, मी कोण? तर याचं उत्तर आहे चप्पल. तर तिसरा प्रश्न, मी पाणी धरतो पण मी विहीर नाही, शाळेत सोबत असतो, मी कोण? तर याचं उत्तर पाण्याची बॉटल. तर चौथा प्रश्न, मी झाडावर असतो पण मी पान नाही, गोड लागतो, मी कोण? तर याचं उत्तर फळ. पाचवा प्रश्न, मी उघडतो बंद होतो पण मी दार नाही, वस्तू ठेवण्यात उपयोगी, मी कोण? तर डब्बा. याचं उत्तर डब्बा आहे. तर सहाव्या प्रश्नाकडे, मी झोपताना दिसतो, जागी झाल्यावर नाहीसा होतो, मी कोण? तर याचं उत्तर आहे स्वप्न. तर सातव्या प्रश्नाकडे जाऊ आपण. मी पळत नाही पण पळायला लागतो, मी पळत नाही पण पळायला लागतो, खेळण्यात वापर करतात, मी कोण? तर याचं उत्तर चेंडू आहे. तर आठवा प्रश्नाकडे जाऊ. मी आवाज करतो पण मी तोंड नाही, शाळेत वाजतो, मी कोण? तर याचं उत्तर आहे घंटी. अशाच सोप्या सोप्या कोड्यांसाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब केला तर मला खूप मदत होईल, माझी परिस्थितीसाठी खूप मदत होईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी व असं काहीतरी नवीन शिकण्यासाठी तुमच्या घरात जरी लहान लेकरं असेल तर या रेग्युलर जीवनातल्या सगळ्या काही प्रश्न त्यांना विचारत जा, जेणेकरून तुम्हाला काहीतर चांगलं मार्गदर्शन देता येईल त्यांना. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. तर उद्या आपण भेटू नवीन काहीतरी घेऊन. तर माझ्या पेजला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, उद्या भेटू.